येथे पीएम विश्वकर्मा योजनेअंतर्गत प्रशिक्षण सुरू. देशातील सर्वसामान्य नागरिकांना पाठबळ देण्यासाठी व आर्थिक सहाय्यासाठी सरकार कल्याणकारी योजना राबवत असते. या योजनाच्या माध्यमातून देशातील गरीब नागरिकांची आर्थिक स्थिती सुधारावी या उद्देशाने अशीच एक योजना सरकारने आणली आहे. ती म्हणजे प्रधानमंत्री विश्वकर्मा सन्मान योजना. 17 सप्टेंबर 2023 रोजी भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या मार्फत विश्वकर्मा योजनेची सुरुवात केली. प्रत्येक गरजू आणि गरीब वर्गाला लाभ मिळवून देण्यासाठी ही योजना कार्यरत आहे. अडावद येथील शामराव महाजन शाळा येथे प्रशिक्षण सुरू असून पीएम विश्वकर्मा योजनेअंतर्गत विद्यार्थ्यांना प्रशिक्षण देण्यात येत आहे. याशिवाय कौशल्य प्रशिक्षण पूर्ण केल्याचे प्रमाणपत्रही दिले जाणार आहे. भारत सरकारने या योजनेअंतर्गत 18 व्यवसायांचा समावेश केला आहे. प्रशिक्षण आणि आधुनिक उपकरणे, तंत्रज्ञान आणि डिजिटल व्यवसायासाठी प्रोत्साहित करते. त्यामुळे पारंपरिक उपकरणावर स्वतःच्या हाताने किंवा अवजारांनी काम करणाऱ्या अधिकाधिक कारागिरांना आणि मदत करता येईल. या योजनेमुळे आता छोटे उद्योजक, व्यापारी पारंपरिक पद्धतीने काम करू शकणार. यावेळी सांगितले की पीएम विश्वकर्मा योजना ही सूक्ष्म, लघु आणि मध्यम त्या व्यवसायात आता वाढ करता येणार. योजनांतर्गत निर्मल भारत स्किल डेव्हलपमेंट सेंटर या संस्थेने जवळजवळ 38 नाभिक कारागिरांना बार्बर स्किल डेव्हलपमेंटचे प्रशिक्षण देणं सुरू केले आहे. तसेच 15,000 रुपयाचे किटही मिळणार आहे. विनातारण 1 लाख रुपयेपर्यंत कर्ज ही दिले जाणार. त्यामुळे जळगाव जिल्ह्यातील सर्व 12 बलुतेदार कारागिरांनी आपल्या तरुण व तरुणींना या पीएम विश्वकर्मा योजनेचा लाभ घ्यावा.